सातारा कैलास स्मशानभूमीत 10 अग्निकुंडे पाण्याखाली. धोम आणि कनेर धरणातून पाणी सोडल्याने आणखीन पाणी वाढण्याची शक्यता. खालील 10 अग्निकुंड पाण्यात गेल्याने वरील अग्निकुंडात अंत्यसंस्कार सुरू. गेल्या काही दिवसापासून पडत असलेल्या सततच्या पावसाने धोम व कनेर धरण 75%च्या वरती भरल्यामुळे या धरणातून पाणी सोडण्यात आले आहे. याचा परिणाम साताऱ्यातील कैलास स्मशानभूमीमधील 10 अग्निकुंडे ही पाण्याखाली गेली असून वरील अग्निकुंडामध्ये अंत्यसंस्कार करण्यात येत आहेत. सायंकाळच्या सुमारास पाणी आणखी वाढण्याची शक्यता असल्याने मृत व्यक्तींवर अंत्यसंस्कार करायचे असल्यास अगोदर संपर्क करून माहिती घेऊनच कैलास स्मशानभूमीत अंत्यसंस्कारासाठी मृतदेह आणावेत, अशी विनंती बालाजी ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र सोंगे यांनी केली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.